बऱ्याच जणांना 19चा पाढा काही केल्या पाठ होत नाही, मात्र आज आपण 19च्या पाढ्याची एक अशी ट्रिक पाहणार आहोत की मित्रांनो, ही ट्रिक शिकल्यानंतर तुम्हाला 19चा पाढा कधीच विसरणार नाही. तुम्ही 19चा पाढा अगदी सहज तयार करू शकाल. चला तर पाहूया की हा 19चा पाढा कसा तयार करायचा. मित्रांनो, हे पहा, 19चा पाढा तयार करण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम विषम संख्या लिहून घ्यायच्यात. 1, 1 2 3, 3 2 5, 5 2 7, 7 2 9, 9 2 11, 11 2 13, 13 आणि 2 15, 15 2 17 आणि 17 आणि 2 19. हे पायातली विषम संख्या आपण लिहिल्यात. 1 पासून सुरू करून 1, 3, 5, 7, 9, 11, 13, 15, 17 आणि 19. यानंतर मित्रांनो एक छोटीशी गोष्ट, आपण शून्यापासून सुरुवात करायची आहे. 0, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 आणि लास्ट 9. हे पहा, मी काय केलं, शून्यापासून सुरुवात केलं. शून्यापासून 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 आणि 9. तुम्हाला दिसेल की आपला पाढा तयार झालेला आहे. 19 1 19, 19 2 38, 19 3 57, 19 चौक 76, 19 5 95, 19 114, 19 7 133, 19 8 152, 19 9 171 आणि 19 10 190. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही स्पर्धा परीक्षेमध्ये जेव्हा तुमच्या हातामध्ये उत्तरपत्रिका किंवा प्रश्नपत्रिका येते, त्यावरती कच्चं काम करण्यासाठी जागा असते, तर असा हा 19चा पाढा तुम्ही सहज तुमच्या त्या ज्या ठिकाणी रिकामी जागा आहे कच्चं काम करण्यासाठी, त्या ठिकाणी हा पाढा सहज लिहून घेऊ शकता आणि गरज पडेल तेव्हा या पाढ्याचा वापर करू शकता. मित्रांनो, अशा प्रकारे हा अचूक पाढा या ठिकाणी तयार होतो. अशाच प्रकारच्या नवनवीन ट्रिक्स आम्ही आमच्या स्पर्धा परीक्षा अकॅडमी या युट्यूब चॅनलवरती आपल्यासाठी आणत असतो. जर तुम्ही अजूनही आमच्या स्पर्धा परीक्षा अकॅडमी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर मित्रांनो कृपया सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर घंटीचं बटन दाबण्यास विसरू नका आणि हो, व्हिडिओला लाईक अवश्य.